कोळी समाजाच्या या मेळाव्याच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते या विभागाचे लोकप्रिय असे आमदार, विधिमंडळाचे माझे सहकारी सन्मान्य नरेंद्र मेहताजी, मंचावर उपस्थित असलेले या भागातले सर्व प्रमुख मान्यवर, युवा मोर्चाचे माझे तरुण सहकारी, समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, थोडा मी मधून बोलतो कारण का मेहता साहेबांचा हाईटचा प्रॉब्लेम नाही, माझा आहे. आज या आपल्या उत्तनच्या परिसरामध्ये येऊन आमच्या मेहता साहेबांच्या आग्रहामुळे, पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या मत्स्य व्यवसाय आणि बंदर मंत्री म्हणून आज आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आमच्या आजींनी जे भाषण केलं त्यांच्या भाषेत थोडा भार कमी करण्यासाठी मी इथे आलेलो आहे, बरोबर ना आजी? हा, कारण का जे काही प्रश्न आज आपण इथे मांडले, जे काही मुद्दे आपण इथे समोर ठेवले, ज्या काय अपेक्षा आपण सगळ्यांनी व्यक्त केल्या ते थेट माझ्या मत्स्य आणि बंदर खात्याशीच निगडीत आहे. म्हणून पहिला मुद्दा म्हणजे ग्रामस्थ म्हणून, मच्छीमार म्हणून, मतदार म्हणून तुम्ही सर्वात मुद्दा पहिला हा डोक्यात बांधून ठेवा की ज्या ज्या अपेक्षा तुम्ही मच्छीमार बांधव म्हणून करत आहात, ज्या ज्या मागण्या तुम्ही करत आहात, ती सोडवण्याची ताकद, ती सोडवण्याची क्षमता आणि सोडवण्याचे अधिकार हे सगळे ते सगळे फक्त ना फक्त devendra fadnavis साहेबांकडेच आहे आणि भारतीय जनता पक्षाकडेच आहे. कारण की मी मत्स्य आणि बंदर खात्याचा मंत्री मंत्री असलो तरी मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, हे तुम्ही सरळ स्पष्ट बांधून ठेवा, जेणेकरून उद्या मतदानाची जेव्हा ईव्हीएम येईल, मशीन समोर येईल, तेव्हा तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे की मत्स्य आणि बंदर खात्याच्या मंत्रीचं चिन्ह कुठलं तर ते कमळ चिन्ह, बरोबर आहे? हे पहिले बांधून ठेवा. कारण का ज्या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या मागण्या आमच्या आदरणीय नरेंद्र मेहता साहेबांनी मला वारंवार मंत्रालयामध्ये ते भेटायला आलेले आहेत, वारंवार विधिमंडळामध्ये माझ्याकडे येऊन बसलेले आहेत. ते नितेशजी आमच्या उत्तर विभागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये जे आमचे मच्छीमार बंधू भगिनी आहेत त्यांचे असंख्य प्रलंबित प्रश्न आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मला ते सोडवायचे आहे हे वारंवार ते माझ्याकडे मागणी करतात. आणि म्हणून एकदा आमच्यामध्ये बोलणं झालं की साहेब, आता मागण्या किंवा भेटणं आपण वारंवार येतच आहात, चला आपण एकदा उत्तरमध्ये जायचं, उत्तरमध्ये जाऊन आमच्या सगळ्या मच्छीमारांच्या मागण्या ऐकायच्या आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्या मागण्या कशा पूर्ण होतील ते मी स्वतः मच्छीमार मंत्री म्हणून मी त्यांच्यासमोर ठेवीन, हा शब्द देऊन मी तुमच्या इथे आलेलो आहे. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, मी काय इथे नुसतं भाषण करायला आलेलो नाही, मी एक मंत्री आहे. प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, मार्ग माझ्याकडे आहे, अधिकार मला दिले गेलेले आहेत. बाकी सगळे पक्षाचे लोक येतील, हमेच बोलून जातील, अधिकार त्यांच्याकडे नाही, अधिकार माझ्याकडे आहे. तुम्हाला जेटी पाहिजे असेल तो अधिकार माझ्या बंदर खात्याकडे आहे. तुम्हाला तिथे मच्छी मार्केट पाहिजे असेल तर मत्स्य मंत्री म्हणून माझ्याकडे आहे. आपल्याकडे एलईडी आणि ज्या काही कारवाया इथे होतात ते आपल्या पारंपरिक मच्छीमारांवर होऊ नये अशी मागणी असेल तर ते अधिकार माझ्याकडे आहे. हा माझे मत्स्य खात्याचे सह आयुक्त पाटलांना पण मी स्टेजवर इथे बसवलेलं आहे, कारण त्यांना कळलं पाहिजे मंत्री काय बोलतात आणि उद्यापासून कसं वागायचं हे कळलं पाहिजे म्हणून इथे बसवलेलं आहे. आता एवढं थेट तुमच्या बरोबर बोलणं झाल्यानंतर, एवढ्या अधिकारवाल्याने तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर मला नाही वाटत तुम्ही इथे कुठल्याही प्रश्न कुठल्याही पक्षाला घरवंडीचा थारा दिला पाहिजे. किंवा माझ्या आमच्यानंतर कोणी आला, कोणी तुमच्या समोर प्रचार सभा केली, कोणी इथे आमच्यानंतर तुम्हाला मत मागण्यासाठी आली, आज सगळ्यांमध्येच असते, त्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये हरकत नाही. पण आल्यानंतर जरा तुम्ही विचारा हो, तुम्ही त्यांना मतदार म्हणून विचारा. आमच्या मच्छीमार कोळी समाजाला मेहता साहेब विचारामध्ये ते कधी मागे पुढे बघणार नाही. जे पोटात आहे ओटात असतं, असा प्रामाणिक समाज म्हणजे आमच्या कोळी बांधवांचा समाज. आणि म्हणून तुम्ही कोणी माझ्यानंतर आला, तुम्ही फक्त एक प्रश्न विचारा की बाबा माझ्या जेटी.
प्रश्न तुम्ही सोडू शकता का? मच्छी मार्केट मला देऊ शकता का? आमच्या होण्या कोळीवाड्याचे प्रश्न तुम्हाला सोडवण्याची तुमच्यामध्ये क्षमता आहे का? आम्हाला मच्छीमार म्हणून ज्या ज्या सोयी सुविधा इथे पाहिजे असतील ते तुम्हाला सोडवण्यामध्ये सोडवण्यासाठी तुमच्याकडे अधिकार आहेत तरी का? हा फक्त साधा प्रश्न त्यांना विचार. आणि पाहिजे असेल तर त्यानंतर परत मला बोलवा आणि माझ्यासमोर उभं करा, मलाही बघून दे कुठल्या तोंडाने तुम्हाला खोटं बोलतो. म्हणून हे सगळ्या गोष्टी तुम्ही मुळात मतदार म्हणून, ग्रामस्थ म्हणून लक्षात ठेवा की मेहता साहेबांनी मत्स्य मंत्रालय इथे का आणलंय, बंदर मंत्रालय का आणलंय? कारण का अधिकार माझ्याकडे आहे, निधी माझ्याकडे आहे. काही तुमच्यावर होणारा अन्याय होत असेल तर थांबवण्याचे सगळे ते सगळे अधिकार निर्णय माझे असल्यामुळे आज मेहता साहेबांच्या बोलण्यामुळे तुमच्या बंदर विभागामध्ये आले. हे पहिलं तुम्ही बांधतो. या विभागाचे असंख्य प्रश्न आहेत. आमच्या सगळ्या मान्यवरांनी आणि आमच्या मच्छीमार बांधवांनी ते मांडले. चांगलं सुसज्ज इथे मच्छी मार्केट झालं पाहिजे अशी मागणी आमची आहे. आम्ही आता येत होतो, मी मेहता साहेबांना गाडीमध्ये पहिलं बोललो की साहेब इथे आलोय ना, खाली हात मला पाठवू नका, माझ्याकडून काहीतरी घेऊन जा. मी गेल्या गेल्या मी त्यांना शब्द दिलाय, तुम्ही मेहता साहेब पंधरा तारखेला तुमची आचारसंहिता संपेल, तुम्ही तारीख ठरवायची, भूमिपूजन करण्यासाठी मी मच्छी मार्केटच्या इथे येणार म्हणजे येणार. म्हणजे माझ्या माता भगिनींसाठी जसं मच्छी मार्केट पाहिजे, सुसज्ज असं मच्छी मार्केट पाहिजे, अत्याधुनिक मच्छी मार्केट जसं पाहिजे, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही आज बसता त्याच्यापेक्षा एक चांगलं कायमस्वरूपी एक मच्छी मार्केट देण्याची जबाबदारी तुमच्या घरातला मुलगा आणि मित्र म्हणून मी तुम्हाला आज देऊन जातोय. हा विश्वास तुम्हाला द्यायला मी इथे आलेलो आहे. फक्त आमच्या मेहता साहेबांबरोबर बसा, जागा निश्चित करा, ठरवा कुठे कशी जागा पाहिजे, कोण मच्छीमार बांधवां भगिनींसाठी कुठली सोयीस्कर जागा आहे, तुम्ही जिथे बोलाल जसं बोलाल मच्छी मार्केट देण्याची जबाबदारी ही माझी आहे. हा शब्द देऊन तुम्हाला मी इथे जातो. आणि आता काय सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये खोटं पण बोलू शकत नाही, बघा तिला कसे रेकॉर्ड करते, कार्यक्रम लावून टाकतील माझे, शोधत शोधत येतील माझ्या घरामध्ये, काय रे बाबा बोललेलाच ना मच्छी मार्केट देतो आणि एकटाच मच्छी खात घरी बसून, म्हणून होणार नाही. आणि आमचे मेहता साहेब तर कधीच तोंडार आहे, कुठून पण शोधून आणतील मला. म्हणून तुम्ही त्या बाबतीमध्ये निश्चिंत राहा, मच्छी मार्केट तुमच्या उत्तरमध्ये चांगलं मिळणार म्हणजे मिळणार हे डोक्यात बांधून आपण या सभेच्या इथून निघून जा.
जेट्टीचे काही प्रश्न तुमचे आहेत, बंदर खातं माझ्याकडे आहे, जेट्टी देण्याचे अधिकार माझ्याकडे आहे. केंद्र आणि राज्य सरकारची निधी सागरमाला एक आणि दोनच्या अंतर्गत ज्याला जिथे जेट्टी पाहिजे असेल तिथे जेट्टी देण्याचे सगळेचे सगळे अधिकार आणि निधी माझ्याकडे असल्यामुळे मी तुम्हाला विश्वास देतो. तुम्ही मेहता साहेबांबरोबर पंधरा तारखेनंतर बसायचे, कुठली जेट्टी कशी पाहिजे माझा अधिकारी मेहता साहेबांबरोबर तुमच्या इथे जेट्टी बघायला येणार. तुम्हाला जी जेट्टी पाहिजे ते, जी जेट्टी बंद करायची बंद करून टाकेन. काय निश्चिंत राहा, काय चिंता करू नका, काय चिंता करू. तुम्हाला माहिती आहे आपल्या शब्दामध्ये वजन आहे आणि बोलल्यानंतर कोण मला उपप्रश्न विचारणार? तुम्हाला माहिती आहे आपल्या जीवेला आड नाही आणि आम्ही काय कोणाला विचारत नाही, आपण टॅक्स फ्री आहोत महाराष्ट्रामध्ये तसे. म्हणून तुम्ही फक्त आमच्या मेहता साहेबांना जाऊन दाखवा की इथे जेटी पाहिजे, एक जेटी ना नको आहे अशी एक मागणी आहे. बंधारा ना, तो बंधारा नको आहे, तो बंद तो तुमच्या समोर दिसणार नाही हा शब्द जाऊन मी तुमच्या इथे देतो. प्रेसमीटचा काहीतरी बंधारा आहे ना, हा ते माझ्यावर सोडा, जसं बनवू शकतो तसं बंद करण्याचे पण अधिकार आपल्याकडे आहे. एलईडी मासेमारीबद्दल चिंता आहे तुम्हाला, आपल्यावर अन्याय होतो असं तुमचं म्हणणं आहे. धुळामध्ये तुम्ही एक चांगली मुद्दे मांडले. ड्रोनची सुरक्षा आपण का सुरू केली? कारण का हिरवे सापांची वळवळ समुद्रामध्ये खूप वाढत आहे. गोल टोपी दाढीवाले उगाच आपल्या हक्काची मासेमारी इथून घेऊन जात आहेत, बरोबर आहे की नाही? तुम्ही हो नाही बोलू शकत, मी हो बोलतोय, मला माहिती आहे का नाही काका? जी काय ड्रोनची सुरक्षा केली ती तुमच्यासाठी चालू केली, पण त्याच्यामध्ये पण माझ्या सह आयुक्तांना तुमच्या समोर जाऊन जातोय, कोणीही आमच्या हक्काच्या उचलण्या मच्छीमारांचा मच्छीमारांवर कोणीही त्या निमित्ताने अगर अन्याय होत असेल, ड्रोन आम्ही केली एलईडी बंद करण्यासाठी आणि विकृत पसरट माशी बंद करण्यासाठी, त्याच्या सोडून अगर कुठलाही स्थानिक मच्छीमारावर अन्याय होत असेल तर ते तिकडल्या तिकडे थांबलं पाहिजे, याचा कोणाला अन्याय व्हायला देणार नाही. हा शब्द तुम्हाला मत्स्य मंत्री म्हणून मी तुम्हाला देऊन जातो. कोणाला अन्याय होणार? फक्त तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही माझ्या अधिकारी पाटील म्हणून एक मत्स्य व्यवसाय साहेब, तुम्ही आणि आपले सहकारी जे काय मच्छीमार संस्थेचे इथे किंवा मच्छीमार समाजाचे जे लीडर आहेत, कृपया जरा त्यांच्या टचमध्ये राहावा. तुम्हाला जे पाहिजे कसं पाहिजे ते सगळं दूर करून ते तुम्हाला देईल. आम्ही ड्रोन एका विचाराने सुरू केली जे केला जेणेकरून आमचा जो किनारपट्टी आमची जो किनारपट्टी आहे ती जिहाद मुक्त झाली पाहिजे. आम्हाला जे काय मासेमारी आहे तो इकडे स्थानिक मच्छीमारच झाला पाहिजे, केलं पाहिजे, आमच्या कोळी समाजानेच केला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. नाहीतर मासे आमचे आणि तिथे खळगे त्यांचे बनतायत असं काय आम्ही करायला देणार नाही, बिलकुल करायला देणार नाही. आणि म्हणून आपल्याला सांगतो, कुठल्याही पद्धतीचा अन्याय त्या बाबतीमध्ये तुम्ही बिलकुल चिंता करू नका, काही होणार नाही. कोळीवाड्याचा तुम्ही विषय काढलाय ना, त्याच्या बाबतीमध्ये आमच्या मेहता साहेबांनी शब्द तुम्हाला दिला. कोळीवाड्या संघ अंतर्गत येणारी जी घरं आहेत गावठाणाची, तुम्हाला प्रत्येक मच्छीमाराला या संबंधित आम्ही स्वतः आदरणीय devendra fadnavis साहेबांचे नेतृत्व, आमचे बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, मी मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, केंद्राचे आमचे मंत्री आहेत, आम्ही सगळे सगळे मिळून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या मार्गावर आहोत. जेणेकरून तुमच्या हक्काची घरं हे तुम्हालाच भेटली पाहिजे, तुमच्याकडेच राहिली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो. आठशे सत्याहत्तर किलोमीटरची आमची किनारपट्टी आहे. मी पण किनारपट्टीच्यातूनच निवडून आलेला आमदार आहे, देवगडचा आमदार आहे मी. मला माहिती आहे तुमचे प्रश्न काय, अडचणी काय, कशी टांगती तलवार घराच्या निमित्ताने लटकली असते, ह्याची चिंता मलाही आहे किंवा मलाही त्या प्रश्नाची जाणीव आहे. म्हणून मी मंत्री झाल्या झाल्या मी लगेच आमच्या फडणवीस साहेबांकडे गेलो, साहेब हा प्रश्न तो सोडवायचा म्हणजे सोडवायचा, की जेणेकरून आमच्या मच्छीमारांच्या त्या हक्काची त्यांची घरं मिळालीच पाहिजे, कायमस्वरूपी मिळाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलले. म्हणून त्या बाबतीमध्ये तुम्ही निश्चिंत राहा. पाच वर्ष आहेत आमच्या सरकारची, आता तर फक्त पहिलंच वर्ष संपलेलं आहे. चार वर्ष दोन हजार एकोणतीसला परत निवडणुका होणार आहेत. या पाच वर्षामध्ये मच्छीमारांचा कुठलाही प्रश्न असो, कुठलीही अडीअडचणी असो, प्रलंबित कुठलाही विषय असतील, आम्ही एक पण सोडवल्याशिवाय राहणार नाही. हा तुम्हाला शब्द देऊन मी इथून आज जाणार आहे. आमच्या शब्द देऊन जाणार. तुम्ही विचार करा, बारा महिने माझ्या आमच्या सरकारला झालेले आहे. या बारा महिन्यामध्ये आम्ही आमच्या मच्छीमार समाजासाठी ऐतिहासिक निर्णय घेऊन दाखवलेला आहे. ऐतिहासिक पहिल्या शंभर दिवसामध्ये पहिल्या शंभर दिवसामध्ये ज्या कुठलाही देशातला कुठलाही सरकारने जो निर्णय घेतला नाही, तो ऐतिहासिक निर्णय जो आमच्या आदरणीय devendra fadnavis साहेबांनी घेऊन दाखवला, तो म्हणजे मच्छीमारीला शेतीचा दर्जा देणं. माहिती आहे ना आपल्याला? आपला एकमेव राज्य, एकमेव राज्य जिथे मच्छीमारीला शेतीचा दर्जा आहे. म्हणजे जे जे फायदे मच्छीमारा जे जे फायदे शेतकऱ्यांना भेटतात, ज्या ज्या केंद्र आणि राज्याच्या योजना तो शेतकऱ्यांना भेटतात, त्या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला मच्छीमारांना लागू होत आहेत. म्हणजे केसीसी क्रेडिट कार्ड पासून कुठलाही इन्शुरन्सची योजना असेल, पंतप्रधान काही पंतप्रधान किसान योजना असेल, ही जी योजना राज्य आणि केंद्र सरकारची जी शेतकऱ्यांसाठी आहे, ती तशीची तशी योजना मच्छीमारांना पण लागू करण्याचं काम आमच्या devendra fadnavis साहेबांच्या सरकारने केलं.
केसीसी क्रेडिट कार्ड बद्दल आपण माहिती घेतली असेल, किसान क्रेडिट कार्ड भेटतं का नाही आपल्या शेतकऱ्यांना? आपल्याला नेहमी वाटायचं का आपल्याला हा लाभ का भेटत नाही? आता आमच्या खात्याच्या माध्यमातून प्रत्येक मच्छीमाराला केसीसी कार्ड काढून देण्याची जबाबदारी आमच्या खात्याने घेतलेली आहे आणि दोन लाखापर्यंत कर्ज बँकेत विदाऊट व्याज मिळण्याचा जी आर हे आमच्या सरकारने तुमच्यासाठी काढलेला आहे. बघा, सगळ्या सगळे टाळ्या मारणार नाही, सगळ्यांना लोन देणार नाही मग मागच्या लोकांना सांग, प्रत्येकावर नजर आहे. एवढे चांगल्या चांगल्या योजना सांगतोय आणि टाळ्या मारल्या मारण्यावर हात आकडता येतात, मजा येत नाही. हा काय हो बाबू, एवढे चांगले गोड गोड बातम्या देतोय, मच्छी खायला कसे चवीने खाता तुम्ही? मग हा एक विषय तुम्ही समजला समजला पाहिजे. आपली केंद्राची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना माहिती असेल आपल्याला, माहिती आहे की नाही प्रधानमंत्री मत्स्य संपदा? तशी एकदम तशी जानेवारी दोन हजार सव्वीस सव्वीस तारखेला आपण मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना राज्यामध्ये सुरू करतो. म्हणजे जसे केंद्राचा लाभ तुम्हाला भेटतोय तसेच राज्यात पण आता तुम्हाला लाभ देण्यासाठी सुरू करणार आहे. सव्वीस नवीन योजना, किती सव्वीस नवीन योजना राज्य सरकार म्हणून आम्ही तुमच्यासाठी आणतोय या पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये. सव्वीस नवीन योजना, आज तर एक पण नाही. म्हणून मच्छीमार बांधव म्हणून तुम्ही निश्चिंत करा, कोळी बांधव म्हणून तुम्ही निश्चिंत करा, सरकार म्हणून आम्ही पूर्ण पद्धतीने तुमच्या बाजूने आहे, तुम्हाला तुमच्या मागे उभा आहे. तुम्हाला फक्त मागणी करायची आहे, तुम्हाला फक्त अपेक्षा व्यक्त करायची आहे, सगळ्याच्या सगळ्या तुमच्यापर्यंत आणण्याची जबाबदारी ही मंत्री म्हणून माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी आज द्यायला आलेलो आहे. आम्ही तुमच्या सेवेसाठी, तुमच्या अधिकारासाठी मला मंत्रालयामध्ये बसवले, लक्षात घ्या. तुमच्याकडे कोण वाकड्या नजरेने बघत असेल ना, तुमच्या पुढे उभा राहण्यासाठी नितेश राणेला मंत्री केलाय हे तुम्ही विश्वास घेऊन तुम्ही समुद्रामध्ये गेलं पाहिजे. म्हणून उत्तर उत्तरचा हा मला पूर्ण भाग मी मेहता साहेबांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला शब्द देऊन जातो. एकदा फक्त ही आचारसंहिता आणि मतदान सोळा तारखेचं होऊन दे. माझ्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा उल्लेख केला ना त्या काकांनी, मी विश्वास देतो येणाऱ्या काळात माझे सिंधुदुर्गवाले मला बोलतील काय सगळं काय उत्तरला देतात, आम्हाला काय देत नाही तुम्ही, एवढं सगळं काय उत्तरला देऊन जाईन हा शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो. मोजून ठेवा, मोजून आणि रेकॉर्ड पण करून ठेवा, कुठे काय पडून जात नाहीये मी. म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. देणारे कोण आहेत, अधिकार कोणाकडे आहे, तुम्हाला कुठली अडचण झाली बाकी सगळे तुम्हाला मदत करायला येणार नाही, आम्ही दोघंच येणार मदत करायला.
आम्हीच अडचण दूर करू शकतो. आमच्याकडे एक वॅक्सिन आहे, बाकी नसेल नुसतं फुसफुस करत बसतात. येतील आता निवडणुकीच्या निमित्ताने. मी आमच्या मेहता साहेबांना विचारलं, साहेब तुमचा हा मतदारसंघ आहे, मग हा भाग का आपलं मतदान करत नाही का? तुला नितेशजी करत नाही हो, प्रश्न आम्ही सोडवतो, मतदान दुसरीकडे जातो. तर हे आता दोन जानेवारी सोळा तारखेला बदलायला पाहिजे. तुम्ही अगर मतदान इथे केलं तर प्रश्न पण आम्हीच सोडून तुम्हाला दाखवू, हा शब्द तुम्हाला मी इथे देऊन जातो. पण अगर मतदान तिथे केलं आणि मदत इथे मागितली तर ह्यांचा स्वभाव असा नाही, पण माझा तर आहे. आमच्याकडे इनकमिंग आहे आणि आउटगोईंग बंद असा विषय नाही. कळलं ना ताई? दोन्ही बाजूनी झालं पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा? तुम्हाला अगर आम्ही हक्काने घेत असू, तुमच्यासाठी हक्काने उभं राहत असू, तुम्ही कुठलाही दिवस रात्र आम्हाला विचारा, कोणी रात्री बेरात्री तुम्हाला त्रास द्यायला येत असेल मच्छीमार बांधव म्हणून, तुम्ही कधी हक्काने बोलवलं तर आम्ही लोकच येणार आहे, बाकी सगळे गायब होतील आणि आल्यानंतर पण काय करू शकणार. म्हणून तुम्हाला निर्णय घ्यायला लागेल, तुम्हाला विचार करायला लागेल की आम्हाला अगर एवढं वर्ष एकाच विचाराच्या लोकांना देऊन, त्या काँग्रेसवाल्यांना देऊन, राष्ट्रवादीला देऊन काय मिळालं आम्हाला? त्यांनाच मिळालं, आम्हाला काय मिळालं? आमचा भाग सुधरू शकले ते, आम्हाला काय नवीन देऊ शकले? आणि आता लांब लांब पर्यंत त्यांच्या हातात सत्ताच नाही ना, त्या राहुल गांधीकडे ना या स्थानिक लोकांकडे. काय करणार तुमच्याकडे येऊन? नुसतं मोठी मोठी भाषणं करणार आणि मोठी मोठी आश्वासनं देणार. म्हणून सांगतो ना, कधी आले ना गपचूप मला बोलव, आम्ही येऊन उभं राहतो बाहेर. मलाही बघून दे कसं किती चांगलं खोटं बोलणार. आता पुढच्या रांगेत येऊन बसवा तुम्हाला, मग बघून दे माझ्या तोंडाला कसं खोटं. म्हणून एकदा कसं आमच्या मेहता साहेबांनी तुम्हाला सांगितलं, फक्त आता एकदा आजमावून बघा, एकदा आमच्याकडे पण मच्छी खाऊन तरी बघा तुमच्या भाषेत. काय एवढ्या वर्षानुवर्ष प्रयत्न केला ना, झाला का विकास? सुटले काय प्रश्न? आता बघा काय होतं, काय चाललंय या परिसरामध्ये. सगळे सगळे आपले लोक, आम्ही जे काय मच्छीमार मार्केट बांधणार, आम्ही काय जेट्या जेटी बांधणार, पण जेटी आम्ही कोणासाठी बांधणार? आमच्या कोळी समाजासाठी बांधणार, आमच्या मच्छीमार बांधवासाठी बांधणार. पण आजूबाजूच्या परिसरामध्ये बघा हिरवे साप किती वळवळायला लागलेले आहेत. बघा जरा आजूबाजूला. येतानाच मी मोजत होतो किती गोल टोपी दाढीवाले दिसले हो मला. मी विचारणार होतो, अरे बाबा हे कुठलं आणलं बाबा तुम्ही? न्यायनगर तर मागे राहिलं ना, पत्रक चाललंय की काय? साप इथं वळवळत येत आहेत की काय? आणि म्हणून मला कळलं की मला मेहता साहेबांनी काय का बोललं. तर आपल्या देशात पीएचडी आहे ना, न्यायनगरवाले माझ्यावर फार प्रेम करतात, तुम्हाला माहिती आहे.
प्रेमाने मिठी मारायला येतात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जे काय करायचं ना आपल्यासाठी करा. या हिरव्या सापांना इथे दूध पाजू नका, कारण की हे कधीच आपले होणार नाही. कोळी समाज, मच्छीमार समाज इथे मोठा झाला पाहिजे. आपले हक्काचे व्यवसाय धंदे हे आपले असले पाहिजे, दुसऱ्याकडे जायला देऊ नका. हाही तुम्हाकडून शब्द देऊन मला इथे जायचंय. सरकार म्हणून अगर आम्ही तुमच्या बरोबर उभं राहतोय, मंत्री म्हणून मी तुम्हाला अगर सगळं द्यायला तयार आहे, निधी, जेटी, मच्छी मार्केट सगळं द्यायला तयार आहे. ते कोणासाठी देतोय? जेणेकरून माझ्या उत्तरचा मच्छीमार बांधव हा जगला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, म्हणून मी इथे देऊन जातोय. बाकीचे अगर हे बाहेरचे वळवळायला लागले, ते हे तुमचे कधीच होणार नाही, लक्षात घ्या. हे कधीच होणार नाही. अहो त्यांच्या कुराणमध्ये लिहिलं नाही हो तुमचं होणं, तुमच्यासाठी ते काफीर आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही सगळे काफीर आहात, काफीर आहात त्यांच्यासाठी. ते कधी खिशातलं काढून तुम्हाला देणार नाही. देणार का कधी? नाही देणार. म्हणून याच्याबद्दल विचार करा. जे द्यायचंय ते तुमच्यासाठी द्यायला पाहिजे. म्हणून आज आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. तुम्ही हक्काने मागा, ज्या योजना पाहिजे ते द्या, जी मच्छी मार्केट पाहिजे ते द्या, मागा. मी सगळं तर सगळं तुम्हाला देण्याची जबाबदारी आणि शब्द माझे माझा असेल हा विश्वास देऊन तुम्हाला बोलतो, विश्वास देतो. फक्त मला सोळा तारखेला जेव्हा निकाल लागेल मुंबई महापालिके, आपल्या मीरा रोड महापालिकेचा, मीरा भाईंदर महापालिकेचा, तेव्हा मला मेहता साहेबांकडून मला फोन आला पाहिजे की नितेशजी, उत्तरचे तिन्ही नगरसेवक यावेळी भारतीय जनता पक्षाचे आले. होणार की नाही? होणार की नाही? सगळे हो नाही बोला, आताच मच्छी मार्केट पाहिजे का हो काकी? होणार की नाही? तुम्ही मला अगर एकदा फक्त पाच वर्ष द्या, मेहता साहेबांच्या नेतृत्वात एकदा हा भाग, उत्तरचा भाग पाच वर्ष तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला विश्वास देतो. जे तुम्ही एवढा वर्षानुवर्ष बघितलं नाही ते आमच्या आदरणीय मेहता साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या मार्गदर्शनात तुम्हाला हा तुमचा मच्छीमार मंत्री हा निश्चित पद्धतीने देईल, हा विश्वास तुम्हाला मी इथून देऊन जातोय. इथे जेट्टी असेल, तुम्हाला मच्छी मार्केट पाहिजे असेल, ड्रोनची सुरक्षामध्ये होणारा कुठलाही अन्याय असेल, कुठलाही प्रश्न, आता विचार करा, तुम्ही दुसरा विचाराचा अगर नगरसेवक इथे निवडून दिला जे आता तो मला बोलू शकणार का? मला फोन करून बोलणार का नितेश आला, मी त्याला काय काय मग मी घालणार का? तेवढा का तुला फोन लावला तुझ्या दुसऱ्यांना फोन. पण मेहता साहेबांच्या आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा अगर नगरसेवक इथे निवडून दिला, तो माझ्याकडे हक्कानी मंत्रालयामध्ये येऊ शकतो, हक्कानी आमच्या मेहता साहेबांकडे जाऊ शकतो आणि सांगू शकतो की नितेश राणेला परत परत तिथे पाठवा, आमच्या मच्छीमारांसाठी अजून दोन जेटी बांधायचे, हे हक्कानी तो मला सांगू शकतो. हक्कानी.
सांगितलं. म्हणजे या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही विचार करा. शेवटी आपल्याला कोळी समाज म्हणून, मच्छीमार बांधव म्हणून तुम्हाला विकास आणि सुरक्षा या दोन्ही दृष्टिकोनातून विचार करायलाच लागेल. आज एका बाजूने विकास होत असताना तुम्ही हा तुमच्या हक्काची जमीन जे अगर कोळीवाड्याचा प्रश्न सोडून, गावठाणचा प्रश्न सोडून आम्ही जेव्हा तुमच्या नावाने तुमचं घरे करून देऊ तेव्हा ते तुमच्याच नावाने झाली पाहिजे. नाहीतर कागदावर आमचे कोळी बांधव दिसतील आणि घरामध्ये राहणारा कोणतरी अब्दुल दिसेल, असं होता कामा नये, असं पण होता कामा नये. बरोबर आहे नाही? बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम. मग या सगळ्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. आमचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे, कोळी समाजाची काळजी घेणारं सरकार आहे. आम्ही सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहोत. पण आमच्या हिंदू राष्ट्राच्या विरोधात अगर कोणी वाकड्या नजरेने बघितलं ना, तो काय दोन पायावर शुक्रवारी सिलेंडर वरती करणार नाही. एवढी काळजी घेणारे पण आहोत, एवढी पण काळजी आम्ही घेतो. तुम्ही त्या बाबतीमध्ये निश्चित करा. तुम्ही फक्त यावेळी माझ्यासाठी, माझ्या शब्दाखातीर तुमच्या घरातला भाऊ, मित्र, मुलगा म्हणून, तुमच्या घरातला मुलगा, मित्र, भाऊ आज मंत्रालयामध्ये मत्स्य आणि बंदर मंत्री म्हणून तिथे बसलाय, त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून एकदा आमच्या मेहता साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि कमळचे माझे इकडे सगळे नगरसेवक मला तुम्ही निवडून द्या आणि सोळा तारखेनंतर माझ्या खांद्यावर जबाबदारी टाका. हा विश्वास तुमच्याकडून मागण्यासाठी मी इथे आलेलो आहे, विश्वास मागण्यासाठी आलो. म्हणून एवढंच तुम्हाला सांगतो, हे सगळे प्रश्न बघा आम्ही इथे लिहून आणलेले आहेत, लिहून आणलेले आहेत. आधी काही इथे बोलून ठेवलेले आहेत. को-, कोण तो कोण असं तुमच्यासाठी करू शकतो सांगा तुम्ही मला. एकदा मेहता साहेबांनी विनंती केली, आलं का ना पुरं मंत्रालय इथे आलं का ना मंत्री तुमच्यासाठी. म्हणून हा विचार करून तुम्ही येणाऱ्या पंधरा सोळा तारखेला मीरा भाईंदरचा महापालिकेची सत्ता बसत असताना आमचा तो महापौर तिथे बसतोच आहे हो, यांनी बांधून ठेवलेला आहे, तो काय बदलणार नाही, तो काय बदलणार नाही. यांनी ऑलरेडी तिथे बसवलेला आहे, फक्त फॉर्मॅलिटी करायची आहे. खुर्ची स्वच्छ करून ठेवली आहे, कमळ लागलेला आहे, फक्त व्यक्ती बसवायचा आहे. तो पण हिंदुत्वादी विचाराचा बसवणार आहे, हेही मला विश्वासाने माहिती, हेही माहिती. आमच्या इथे गोल टोपी दाढीवाले चालत नाही, असं आहे. म्हणून तुम्ही त्या प्रवाहामध्ये आले पाहिजे, तुम्ही आमच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. तुम्ही जेव्हा मेहता साहेब आमच्या मीरा भाईंदरचा विकास करत असताना आमचा उत्तन हा भाग कुठे मागे राहता कामा नये, ही जिद्द आणि चिकाटीपणा आणि शपथ तुम्ही या निमित्ताने घेतलं पाहिजे. तुम्ही पण निर्धार केला पाहिजे की आता बस झालं, आता आम्ही मागे राहणार नाही आणि devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आमच्या उत्तम विभागाला, उत्तम या पूर्ण भागाला आम्ही उत्तम करून दाखवू ही शपथ तुम्ही या निमित्ताने इथे घेऊन परत गेलं पाहिजे. एवढंच मी ह्या निमित्ताने सांगतो. हा पहिला डोस गेलाय, दुसरा द्यायचा असेल तर मेहता साहेब परत बोलवा, काय हरकत नाही. पाहिजे तर एकदा विनंती करतो, कधीतरी नयानगरमध्ये पण बोलवा, तिथे मजा येईल भाषण द्यायला, तिथे मजा येत नाही, हे आपलेच लोक आहेत. उधर खडा रह के तमाशा करने में जो मजा है ना, उधर नाही. म्हणून परत एकदा आमच्या मेहता साहेबांच्या मी आभार मानतो, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पैसे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.